दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
दिंडोरी तालुक्यातील वणी येथे घडलेली एक हृदयस्पर्शी घटना. सायंकाळच्या सुमारास 6 वाजता बाजारात खरेदीसाठी आलेल्या आईसोबत असलेले 2 वर्षांचे बाळ अचानक हरवले. क्षणभरात बाजारात खळबळ माजली, परंतु याच वेळी सुजाण नागरिक नितीन देशमुख यांनी ते बाळ रस्त्याच्या कडेला एकटं फिरताना पाहिलं. डंपरखाली जाण्याच्या अगदी काही क्षण आधीच त्यांनी प्रसंगावधान राखत बाळाला साईडला घेतलं आणि तात्काळ वणी पोलीस ठाण्यात घेऊन गेले. तेथे PSI Ganesh Kute आणि PSI Hemant Raut यांनी बाळाला ताब्यात घेतलं. यानंतर पत्रकारांच्या आणि पोलिसांच्या मदतीने PSI Ganesh Kute यांनी त्या बाळाचा फोटो स्थानिक सोशल मीडियावर अपलोड केला आणि केवळ एका तासाच्या आतच आईचा शोध लागला. बाळ आईच्या स्वाधीन करण्यात आलं आणि बाजारात हळहळणाऱ्या लोकांच्या चेहऱ्यावर आनंद झळकला. या संदर्भात वणी पोलीस स्टेशनच्या API Gayatri Jadhav यांनी नागरिकांना आवाहन केलं आहे की बाजारात किंवा गर्दीच्या ठिकाणी जाताना आपल्या बाळांना आणि मौल्यवान वस्तूंना सांभाळा.
यामध्ये सतर्क अधिकारी आणि सतर्क नागरिक या दोघांच्या संगमाने आज एक लहान मूल त्याच्या आईकडे सुखरूप सुपूर्द करण्याची आम्हाला जी संधी मिळाली, त्याबद्दल मी अधिकारी वर्ग आणि माझे पोलीस स्टेशनचे कर्मचारी तसेच नागरिकांचे धन्यवाद मानते. परंतु बाजाराला येताना महिलांनी आपल्या मुलांची, दागिन्यांची काळजी घ्यावी, हे देखील मी सांगते की त्यांनी कृपा करून आपल्या मुलांवर आणि आपल्या ज्या वस्तू आहेत, ज्या मौल्यवान वस्तू आहेत, त्या व्यवस्थित सांभाळाव्यात.
नितीन देशमुख.
हां, काय झालेलं?
बारीक मुलगा रस्त्याने पळत होता. डंपर खाली जात होता. मी साईडला ओढलं. त्याला विचारपूस केली असता काय त्यांनी सांगितलं नाही. त्याच्यानंतर आम्ही दोघांनी पोलीस स्टेशनला त्याला घेऊन आलो.
हां, नंतर?
नंतर सरांनी व्हॉट्सअपला इतर माध्यमातून संपर्क साधले. नंतर त्याच्या आईवडिलांनी येऊन पोलीस स्टेशनमधून त्या मुलाला ताब्यात घेतले.
हां, ताब्यात दिलं.
माझा मुलगा हरवला.
कुठं?
बाजारात.
बाजारात.
मुली काही बसत होता.
हां.
हरवला.
हां, मग?
व्यवस्थित हिंडले, सापडलंच नाही. इकडे पोलीस स्टेशन.
हां, मग पोलिसांनी भेटून दिला.
या घटनेत नितीन देशमुख यांच्या तात्काळ कृतीमुळे एका निष्पाप बालजीवनाचे प्राण वाचले. त्यांच्या या कार्याबद्दल वणी पोलीस ठाण्याच्या वतीने त्यांचा विशेष सत्कार करण्यात आला. संतोष विधाते, दक्ष न्यूज, दिंडोरी.